नमस्कार मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीसच्या सरावासाठी आपण दोन हजार एकवीसच्या Maha T E T परीक्षेमध्ये आलेल्या परिसर अभ्यास विषयाच्या प्रश्नांची चर्चा या ठिकाणी आपण करणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला परिसर अभ्यासमध्ये आलेले प्रश्न आपण पाहूयात आणि त्यांची उत्तरं काय आहेत हेही पाहूया. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, भारताच्या संदर्भाने प्राचीन इतिहासाचा कालखंड कोणता? पहिला पर्याय इसवी सन पूर्व आठव्या शतकापासून इसवी सनाच्या दहाव्या शतकापर्यंत. दुसरा पर्याय अश्मयुगीन काळापासून इसवी सनाच्या आठव्या शतकापर्यंत. तिसरा पर्याय आहे अश्मयुगीन काळापासून इसवी सनाच्या दहाव्या शतकापर्यंत आणि चौथा पर्याय आहे इसवी सन पूर्व आठव्या शतकापासून ते इसवी सनाच्या आठव्या शतकापर्यंत. असे चार पर्याय आहेत. तर यातला जो बरोबर पर्याय क्रमांक आहे तो पर्याय क्रमांक दोन आहे. अश्मयुगीन काळापासून इसवी सनाच्या आठवा आठव्या शतकापर्यंतचा कालखंड हा प्राचीन कालखंड मानला जातो आणि आठव्या शतकापासून अठराव्या शतकापर्यंतचा कालखंड हा मध्ययुगीन कालखंड आणि त्या अठराव्या शतकानंतरचा कालखंड हा आधुनिक कालखंड असे समजला जातो. त्यामुळे पहिल्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते अश्मयुगीन काळापासून इसवी सनाच्या आठव्या शतकापर्यंत प्राचीन कालखंड मानला जातो. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन आहे, खालीलपैकी योग्य विधाने कोणती? हडप्पा संस्कृतीला सिंधू संस्कृती असेही म्हणतात. दुसरं विधान आहे, हडप्पा व मोहनजोदडो या दोन्ही ठिकाणच्या अवशेषामध्ये समान वैशिष्ट्ये दिसून आली. आणि तिसरं विधान आहे, हडप्पा व मोहनजोदडो ही दोन्ही शहरे आज पाकिस्तानात आहेत. आणि पर्याय आहेत फक्त अ आणि ब बरोबर, त्यानंतर फक्त ब आणि क, त्यानंतर फक्त क आणि अ आणि तिन्ही पर्याय बरोबर. त्यातलं बरोबर उत्तर आहे तिन्ही पर्याय हे बरोबर आहेत, हे तिन्ही विधाने अचूक आहेत. त्यानंतर तिसरा जो पर्याय आहे प्रश्न आहे, मानवी उत्क्रांतीच्या टप्प्यामध्ये बुद्धिमान मानव कोणत्या नावाने ओळखला जातो? तर पहिला पर्याय Homo habilis, Homo erectus, Neanderthal man आणि चौथा पर्याय आहे क्रोमॅनॉन मॅन. आणि बरोबर उत्तर आहे ते क्रोमॅनॉन मॅन म्हणजेच क्रोमॅनॉन मॅन म्हणजेच होमोसेपियनचे जुने स्वरूप मानले जाते आणि म्हणून होमोसेपियन हा मानवी उत्क्रांतीच्या टप्प्यातील बुद्धिमान मानव आहे. त्यामुळे क्रोमॅनॉन मॅन हा सुद्धा मानवी उत्क्रांतीच्या टप्प्यातील बुद्धिमान मानव मानला जातो. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, शिवकाळात हिंदवी स्वराज्याचा साम्राज्याचा भाग नसलेला प्रदेश ठिकाण दर्शवणारा पर्याय कोणता? पहिला पर्याय आहे कर्नाटकातील बेळगाव, दुसरा आहे कारवार व धारवाड, तिसरा आहे तामिळनाडू बाहेरील बेहोर आणि चौथा आहे म्हैसूर आणि मदुराई. तर यातला पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. म्हैसूर आणि मदुराईपर्यंत शिवाजी महाराजांचा राज्याचा विस्तार झाला होता, मात्र हे दोन प्रदेश त्या राज्याचा भाग नव्हते, त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे बरोबर उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक पाचवा आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सहकाऱ्यांना उद्देशून बोलत आहेत असा प्रसंग कल्पून कोणी काव्यरचना केली आहे? त्यामध्ये पर्याय क्रमांक एक आहे महात्मा ज्योतिबा फुले, दुसरा आहे सुब्रमण्यम भारती, तिसरा रवींद्रनाथ टागोर आणि चौथा आहे सरोजिनी नायडू. आणि बरोबर उत्तर आहे सुब्रमण्यम भारती, ज्यांनी संवाद रूपामध्ये कल्पना करून काव्यरचना केलेली आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिवाजी महाराजांच्यावरती पहिला पोवाडा लिहिला, मात्र सहकाऱ्यांना उद्देशून बोलत आहेत असा प्रसंग सुब्रमण्यम भारती यांनी रेखाटलेला आहे. नंतर प्रश्न सहावा आहे, मध्ययुगीन भारताचे पहिले आरमार दल कोणत्या शतकात उभारले गेले? पहिला पर्याय आहे सतरावे, पंधरावे, सोळावे आणि अठरावे. याचं बरोबर उत्तर आहे सतराव्या शतकामध्ये पहिल्यांदा मध्ययुगीन भारताचे पहिले आरमार दल उभारण्यात आले. हे आरमार दल छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तावन्न अठ्ठावन्नला उभं करण्यास सुरुवात केली, त्यामुळे याचा पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न सातवा, छत्रपती शिवाजी महाराज शिवनेरी तर समर्थ रामदास काय, असा हा प्रश्न आहे. तर यातला पहिला पर्याय आहे सज्जनगड, दुसरा आहे जांब, तिसरा आहे चाफळ आणि चौथा आहे शिवतरगड. तर या ठिकाणी जन्माचा संबंध आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरीवर झाला तर समर्थ रामदासांचा जन्म कोठे झाला? समर्थ रामदासांचा जन्म जांब या ठिकाणी झाला. जांब हे ठिकाण जालना जिल्ह्यातील आहे आणि त्यांचा जन्म सोळाशे आठमध्ये जालना जिल्ह्यातील जांब या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर प्रश्न आठवा आहे, शिवराय आपल्या सेवकांची सहकाऱ्यांची पित्यासारखी काळजी घेत या वाक्याशी संबंधित स्पष्टीकरण देताना विद्यार्थ्यांना शिक्षक कोणाचा दाखला देणार नाहीत? पहिला प्रश्न आहे मदारी मेहतर, पर्याय पहिला आहे मदारी मेहतर, कान्होजी जेधे, प्रतापराव गुजर आणि चौथा आहे बाजी घोरपडे. याचं बरोबर उत्तर आहे बाजी घोरपडे, कारण बाजी घोरपडे हा शिवरायांचा सहकारी किंवा सेवक नव्हता, तर तो आदिलशाहचा निष्ठावंत सरदार होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांनीच त्यांना त्याला युद्धामध्ये सोळाशे चौसष्टमध्ये ठार केले होते. त्यामुळे चौथा पर्यायचा दाखला देता येणार नाही. शिवरायांच्या काळात बारगीर हे संबोधन पद कोणत्या सैन्य दलाशी संबंधित आहे, असा नववा प्रश्न आहे. त्यामध्ये पर्याय आहेत घोडदळ, पायदळ, आरमार दल आणि हेर खाते. तर बरोबर उत्तर आहे घोडदळ. शिवरायांच्या काळात बारगीर हे संबोधन पद घोडदळ या सैन्य दलाशी संबंधित आहे.
त्यानंतर दहावा प्रश्न आहे, भारतीय संविधानानुसार खालील पर्यायापैकी कोणता मूलभूत अधिकार नाही? पहिला पर्याय आहे धर्मस्वातंत्र्याचा अधिकार, दुसरा आहे शैक्षणिक व सांस्कृतिक अधिकार, तिसरा आहे मतदानाचा अधिकार आणि चौथा आहे घटनात्मक उपाययोजनांचा अधिकार. आणि बरोबर उत्तर आहे तीन नंबरचं मतदानाचा अधिकार हे संवैधानिक अधिकार आहे, त्यामुळं तो मूलभूत अधिकारामध्ये येत नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक अकरावा आहे, किमान पंधरा व कमाल पंचेचाळीस सदस्य संख्या कोणत्या स्थानिक शासन संस्थेत असते? पर्याय आहेत नगरपंचायत, पंचायत समिती, नगर परिषद आणि ग्रामपंचायत. आणि बरोबर उत्तर आहे पंचायत समितीची सदस्य संख्या ही किमान पंधरा आणि कमाल पंचेचाळीस असते. त्यानंतर बारावा प्रश्न आहे, खालील पर्यायातील राज्यपालांशी संबंधित विसंगत बाब कोणती? पहिला आहे राज्याचे घटनात्मक प्रमुख असतात, दोन राज्याचे कार्यकारी प्रमुख नसतात, तीन राज्याबाहेरील व्यक्ती असतात आणि चौथा आहे राज्यातील कार्यकारी मंडळात समावेश नसतो. तर त्यातलं जे बरोबर उत्तर आहे तो त्यांच्याशी संबंधित नसणारी किंवा विसंगत जी बाब आहे ती राज्याबाहेरील व्यक्ती असतात, ही विसंगत बाब आहे. तिसरा आहे तंतुमय पदार्थ नसणारा पर्याय कोणता? पर्याय आहेत बाजरी, पालेभाज्या, धान्याचा कोंडा आणि मार्गारीन. तर ह्या तंतुमय पदार्थ नसणारा जो पर्याय आहे तो मार्गारीन. मार्गारीन म्हणजेच थोडक्यात एक वनस्पती तुपाचा प्रकार आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारचे तंतुमय पदार्थ नसतात. त्यानंतर चौदावा प्रश्न आहे, पेंच, नवेगाव व चांदोली हा गट प्रामुख्याने कशाशी संबंधित आहे? तर पर्याय पहिला आहे शरणवने, अभयारण्य, राष्ट्रीय उद्याने आणि जैवविविधता उद्याने. तर ही जी वरची पेंच, नवेगाव व चांदोली ही तिन्ही राष्ट्रीय उद्याने आहेत, त्यामुळे त्याचा पर्याय क्रमांक तीन राष्ट्रीय उद्याने हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतीय प्रदेशात आढळणाऱ्या प्रमुख आदिवासी जमाती कोणत्या? पहिला आहे पर्याय कोरकू वारली, दुसरा कोकणा आणि भिल्ल, वारली आणि कोकणा आणि भिल्ल आणि कोरकू. तर यातला बरोबर उत्तर आहे वारली आणि कोकणा ह्या प्रमुख आदिवासी जमाती आहेत. प्रश्न सोळावा, काळी मृदा या प्रकारच्या मृदेचे वैशिष्ट्य गुणधर्म नसणारे खालील विधान खालील पर्यायापैकी कोणते? पहिलं विधान आहे बेसॉल्ट खडकाचा अपक्षय होऊन या मृदेची निर्मिती होते, जे विधान बरोबर आहे. टिटॅनिफेरस मॅग्नेटाईट या घटक द्रव्यामुळे काळा रंग प्राप्त होतो मातीला, हेही बरोबर आहे. तिसरं आहे पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते आणि काळ्या मातीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते, त्यामुळे तीन नंबरही बरोबर आहे. त्यामुळे चुकीचा पर्याय आहे चौथा, या मृदेला रेगोर किंवा गाळाची मृदा असेही म्हणतात. गाळाची मृदा ही प्रामुख्यानं नदीच्या किनाऱ्यावर वाहून आणलेल्या मृदेला आपण गाळाची मृदा म्हणतो, त्यामुळं पर्याय क्रमांक चार हे काळी मृदा या प्रकारच्या मृदेशी संबंधित नाही आहे. त्यानंतर प्रश्न आहे सतरावा, महाराष्ट्रातील जलसिंचन क्षेत्राचा विचार करता सर्वसामान्यपणे जलसिंचन साधनांचा वापरानुसार सर्वात जास्त व सर्वात कमी अशी जोडी दर्शवणारा पर्याय कोणता? पहिला आहे कालवा उपसा, कालवा तलाव, विहीर उपसा आणि विहीर तलाव. तर यामध्ये सर्वात जास्त जो वापर होतो तो विहिरीचा होतो आणि सर्वात कमी वापर हा उपसा या जलसिंचन प्रकाराचा होतो. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. प्रश्न अडतीसवा, खालील पर्यायापैकी रेखावृत्ताचे वैशिष्ट्य कोणते? त्यातला पहिला प्रश्न आहे परस्परांशी सम पर्याय आहे परस्परांशी समांतर, दुसरं लांबी समान, मूळ रेखावृत्त म्हणजे बृहत वृत्त आणि चौथा आहे शून्य अंश रेखावृत्त म्हणजे विषुववृत्त. तर यामध्ये रेखावृत्तही परस्पराला समांतर नसतात, अक्षवृत्तही परस्पराला समांतर असतात, त्यामुळे हा पर्याय कट होईल. लांबी सर्व रेखावृत्ताची समान असते. त्यानंतर मूळ रेखावृत्त आणि बृहत म्हणजेच बृहत रेखावृत्त हाही पर्याय होऊ शकतो. आणि चौथं शून्य अंश रेखावृत्त म्हणजे विषुववृत्त आहे, तो शून्य अंश अक्षवृत्त आहे, त्यामुळे आणि त्याला विषुववृत्त म्हणतात, म्हणजे त्यामुळे चार नंबर कट होईल. दोन आणि तीन पर्याय येत असल्या कारणानं तो प्रश्न गेल्या वेळी रद्द केलेला होता. एकोणीसवा प्रश्न आहे, मैदान या नावाने ओळखला जाणारा प्रदेश कोणता? छत्तीसगड राज्याचा दक्षिण भाग आणि ओडिशा राज्याचा नैऋत्य भाग, छत्तीसगड राज्याचा मध्य भाग आणि ओडिशा राज्याचा पश्चिम भाग, तीन आहे पूर्वेचे पठार आणि कर्नाटकाचे पठार. तर मैदान नावानं ओळखणारा प्रदेश हे कर्नाटकचे पठार आहे. सखोल शेती या शेती प्रकाराशी संबंधित बाब खालीलपैकी कोणत्या? पहिली बाब आहे एकाच प्रकारचे मोठ्या प्रमाणावर विस्तीर्ण क्षेत्रात घेतले जाणारे पीक, दुसरं आहे मनुष्य व पशुबळाचा जास्तीत जास्त वापर आणि तिसरं आहे मर्यादित यांत्रिकीकरण. या तीन विधानातले फक्त अ आणि ब बरोबर पहिला पर्याय आहे, फक्त ब आणि क बरोबर, फक्त अ आणि क आणि तिन्ही अ ब क बरोबर. तर प यातलं पर्याय क्रमांक एक हे चुकीचं विधान आहे, त्यामुळं फक्त ब आणि क हे जो पर्याय आहे तो बरोबर आहे. मनुष्यबळा मनुष्य व पशुबळांचा जास्तीत जास्त वापर आणि मर्यादित यांत्रिकीकरण हा पर्याय बरोबर आहे. गुजरातच्या सीमेशी लागून संलग्न महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा गट कोणता? पहिला पर्याय आहे नंदुरबार धुळे, दुसरा आहे जळगाव नाशिक, तिसरा ठाणे पालघर आणि चौथा आहे ठाणे मुंबई. यातला पहिला पर्याय बरोबर आहे, कारण नंदुरबार आणि धुळे या दोन्ही जिल्ह्यांच्या सीमा गुजरातच्या सीमेशी लागून आहेत. जळगावमधील जळगाव नाशिकमधील नाशिकची सीमा आहे, मात्र जळगावची नाही. त्यानंतर ठाणे पालघरमधील पालघरची सीमा गुजरातच्या सीमेशी लागून आहे, मात्र पालघरची ठाण्याची नाही. आणि चौथ्या पर्यायातील दोन्ही सीमा न नाशिकशी लागून नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक एक बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे बावीसवा, सर्वसाधारणपणे मासे म्हणजे मत्स्यवर्ग यांच्याशी विसंगत बाब खालील पर्यायापैकी कोणती? पहिला आहे खाली काही मासे दीर्घायू असतात, काही मासे अल्पायुषी असतात, हृदय तीन कप्प्यांनी बनलेले असते आणि शरीराचे तापमान आजूबाजूच्या तापमानानुसार बदलते. त्यातले तीन पर्याय बरोबर आहेत आणि एक बाब विसंगत आहे, ती म्हणजे हृदय तीन कप्प्यांनी बनलेले असते, कारण माशाचे हृदयसुद्धा दोन कप्प्यांनीच बनलेले असते. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे विसंगत बाब आहे. प्रश्न तेवीसवा, संपर्कजन्य रोगांचा गट खालील पर्यायापैकी कोणता? संपर्कजन्य म्हणजे आपल्या एकमेकाच्या स्पर्शानं जे रोग होतात त्याला संपर्कजन्य रोग म्हणतात. तर त्यातला पहिला ऑप्शन आहे ॲनेमिया, स्कर्वी, गजकरण. त्यानंतर दुसरा आहे नायटा, इसब, युरेमिया. तिसरा आहे खजूर, नायटा, गलगंड आणि चौथा पर्याय आहे खजूर, इसब आणि गजकर्ण. आणि यातला पर्याय क्रमांक चार बरोबर आहे, कारण हे चारही आजारांचा जो गट आहे तो संपर्कजन्य रोगांचा गट आहे. म्हणजे या रोगाच्या संपर्कामध्ये जर त्वचा आपली आली तर आपल्याला हा रोग होण्याची शक्यता असते. त्यानंतर मेलेल्या जनावरांच्या हाडापासून बोनमील या नावाने प्रचलित काय आहे? खत, जिलेटिन, कीटकनाशके आणि औषध असे चार पर्याय आहेत. तर बोनमील हे एक मेलेल्या जनावरांच्या हाडापासून तयार केले जाणारे खत आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. प्रामुख्याने मानवी शरीराच्या बांधणीस आवश्यक असणारी पोषक द्रव्ये कोणत्या घटकापासून मिळतात? म्हणजे आपल्या शरीराची जी झीज भरून काढणे किंवा शरीराची वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी कोणते घटक उपयुक्त आहे? तर त्यामध्ये पहिला आहे पिष्टमय पदार्थ, जीवनसत्वे, मेद आणि प्रथिने. तर शरीराची झीज भरून काढणे किंवा शरीराची बांधणी करणे यासाठी सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तो प्रथिने हा आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. पिष्टमय पदार्थ आपल्याला ऊर्जा देतात. सव्वीस, शरीरावरील जखमेच्या जागी होणारा रक्तस्राव गोठवण्याचे कार्य कोण करते? पहिला पर्याय आहे रक्तकेशिका, रक्तबिंबिका, रक्तलसिका आणि रक्तप्रासिका. तर शरीरामध्ये एखादी जखम झाल्यानंतर वाहणारं रक्त गोठवण्याचं काम ही रक्तबिंबिका करते, त्यामुळं पर्याय क्रमांक दोन बरोबर होता. पृथ्वीवरून आकाश निळ्या रंगाचे दिसते याला कारणीभूत ठरणारा किंवा ठरणारे घटक खालीलपैकी कोणते? तर पहिला आहे वातावरण आणि दुसरा आहे प्रकाशाचे विकिरण. आणि पर्याय आहेत फक्त अ, फक्त ब, दोन्ही अ ब आणि दो अ आणि ब दोन्ही नाही. तर त्यातलं उत्तर आहे दोन्ही पर्याय बरोबर आहेत. खालील कारण व परिणाम यांचा अर्थ लक्षात घेऊन योग्य पर्याय निवडा. कारण आहे पाणी हे संयुग आहे आणि त्याचा परिणाम आहे पाण्याचे गुणधर्म हे हायड्रोजन व ऑक्सिजन यांच्या गुणधर्मापेक्षा भिन्न आहेत, कारण पाणी हे हायड्रोजन आणि ऑक्सिजन ऑक्सिजनच्या संयुगापासून बनतं. उत्तर आहेत फक्त अयोग्य, फक्त ब योग्य, दोन्ही अ आणि ब योग्य आणि चौथा पर्याय आहे अ आणि ब दोन्ही अयोग्य. तर बरोबर उत्तर आहे दोन्ही अ आणि ब योग्य, कारण पाणी हे संयुग आहे आणि पाण्याचे गुणधर्म हे हायड्रोजन आणि ऑक्सिजन याच्यापेक्षा भिन्न आहेत. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तीस म्हणजे शेवटचा प्रश्न आहे, परिसंस्थेतील विघटक हा घटक अन्नसाखळीमध्ये कोणती क्रिया करण्याचे काम करतो? सात्मीकरण, संक्रमण, उत्सर्जन आणि रसाकर्षण. तर विघटक हा संक्रमण करण्याचं का काम करतो, त्यामुळं त्याचा पर्याय क्रमांक दोन येईल. अशा प्रकारे दोन हजार एकवीसमध्ये विचारलेल्या Maha T E T परीक्षेमधील परि परिसर अभ्यास एक या विषयाच्या प्रश्नांची चर्चा आपण या ठिकाणी केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ मिळण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.